मिरज शहरातील किल्ला भागात झालेल्या खुशी पार्क वन अपार्टमेंटमध्ये दुर्घटनेबाबत दोषींवर कठोर कारवाईची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे करण्यात आली. या संदर्भात जिल्हाप्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांच्या नेतृत्वाखाली कामगार आयुक्तांना निवेदन देण्यात आले. मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी झालेल्या या दुर्घटनेत अपार्टमेंट बांधकामादरम्यान तटबंदीची भिंत कोसळून सात मजूर ढिगाऱ्याखाली दबले गेले आणि त्यापैकी दोघांचा मृत्यू झाला, पाच जण गंभीर जखमी झाले. या प्रकरणी संबंधित मालक, कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर, ठेकेदारांविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र कामगार आयुक्त कार्यालयाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. दुर्घटनेची चौकशी करून तात्काळ जबाबदारांवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तीव्र आंदोलन छेडेल, असा इशारा जिल्हाप्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांनी दिला आहे. या प्रसंगी उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, सांगली शहर प्रमुख रुपेश मोकाशी, मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान, कुपवाड शहर प्रमुख विठ्ठल सकपाळ, मिरज शहर संघटक बाळासाहेब हत्तेकर यांच्यासह अनेक पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते.
आज आम्ही सांगली कामगार आयुक्त कामगार भवन या ठिकाणी मिरजेमध्ये जी खुशीवन अपार्टमेंटची दुर्घटना घडली त्या दोन मयत झालेले असून त्या दोन मयत संदर्भात आम्ही या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा दिलेला असून त्याचं पत्रही उपायुक्त यांना दिलेलं आहे. आमचं स्वच्छ शिवसेना सांगली जिल्ह्याच्या मत मत आहे की संबंधित कासिम मनेर आणि ते संबंधित जे काही कॉन्ट्रॅक्टर पार्टनर असतील त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा आणि जे बांधकाम चाललेलं आहे त्या बांधकामाला स्टे मिळावा. जी त्या बांधकामासाठी परमिशन घेतले महापालिकेकडून, जे काही कॉलम खड्डे आहेत किंवा जे काही बेसमेंट काढलं आहे ते कायद्याप्रमाणे सगळं योग्य आहे का? मी माहिती घेतली असता त्या जागेमधून एक डी पी रोड गेलेला आहे. तो डी पी रोड या कासिम मनेर यांनी सोडलेला नाही. त्याचबरोबर ती जी जागा त्यांनी खरेदी घेतलेली आहे किंवा जे काय ॲग्रीमेंट केलं आहे त्या ॲग्रीमेंटच्या जागेचा जर मूळ नकाशा बघितला आणि जर जी परमिशन मिळेल दिलेली आहे महापालिकेने ती जर माहिती घेतली तर तो प्लॅन त्या ठिकाणी बसत नाही. माझ्या माहितीप्रमाणे ती बिल्डिंग सहा ते सात मजलीच्या वर कायद्याप्रमाणे नेता येत नाही. मग ह्यांनी एवढी मोठी परमिशन आणली कशी? कुठं गफलत झाली? महापालिका लोक त्याला मॅनेज आहेत का, का आणि इतर कुठले अधिकारी मॅनेज आहेत का? या सगळ्या गोष्टी सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. आणि ह्या अपार्टमेंटच्या ह्याच्यात जर शासकीय कर्मचारी अधिकारी कोण त्याला पैसे कोण जर मदत करत असतील तर त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. हा विषय जोपर्यंत शेवटपर्यंत आम्ही तडीस घेऊन जात नाही तोपर्यंत शिवसेना सांगली जिल्हा गप्प बसणार नाही. ह्याच्या विरोधात आम्ही आमरण उपोषण, मोर्चा, आंदोलन असं करणार आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.